नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस दुपारचे दोन वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या लिलावाचे अपडेट घेण्यासाठी. आपल्यासोबत आहेत कुठले पाहुणे?
सुळेवाडी.
ठीक आहे, सुळेवाडी.
हा, सुळेवाडी. शिवाजी निकम.
सुळेवाडीकर शिमला घेऊन आलेत. काय भाव शिमला गेल्या आज?
शिमला अडीचशे ते तीनशे.
अडीचशे तीनशे गेले आणि नाही, थोडी सुधारणा आहे, थोडी वाटते मला तर तीनशे चाळीस पर्यंत घेतलं पाहिजे.
म्हणजे कालच्या पेक्षा सुधारणा आहे का तीच आहे? हा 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 थोडा आपल्याकडे पाऊस उघडला आहे. मुंबईच्या पावसाचंही वातावरण थोडं जसं निवडल तशी भाजीपाल्याला उठाव वाढेल आणि जसा उठाव वाढल्यावर थोडी थोडी तेजी होईल.
बाहेर जसा पाऊस
आणि आपल्याकडे थोडा या पावसानं नुकसान केलेलं ते कळीचं वगैरे. तर तुमच्याकडे या ओपन शिमला आहे का?
ओपन.
हा, ओपन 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 हा आपलं हाकुनी बुलेट सगळ्या ओपन आहे.
तुम्ही शिमला
अच्छा अशा
हा, आपली शिमला एक बुलेट बार बघा इकडे.
सुळेवाडी म्हणजे बारागाव पिंपरी. काय नाव?
राहुल जाधव ते निकम.
शिवाजी निकम.
ओके, तर ठीक आहे मित्रांनो, बाकीच्या मार्केटचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी रोज वाचते.
धन्यवाद. थांबा. प्रफुल शेठ नमस्कार. कशी काय वांग्याची परिस्थिती आज एकंदर?
नमस्कार सुनील भाऊ. एकंदरीत आमच्या दोघांचे चेहरे पाहून, हे शेतकरी आणि मी आडते आहे, आमचे चेहरे पाहून तुम्हाला काय समजत असेल?
हं
परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली.
थोडी बाजार सुधारली असेल. हा हा हा
थोडा अंदाज चुकला. मागे तुम्हाला मी एकदा बाईट दिली होती, तर दोन चार दिवसात बघा काय बाजार होते. त्याला चार पाच दिवस जास्त गेले.
पाऊस मुंबईचं लेट वातावरण निवडलं.
मुंबईचं पण वातावरण निवडलं. गुजरातमध्ये जो पाऊस चालू होता ना, तो पुढच्या वरचा जो पठारी भाग होता तिथला पण पाऊस निवडला आणि सगळ्या बाजारी खुलले.
हम्म हा हा
आज वांग पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये झाली गेला सुपर वांगा.
आणि बाकीचे इतर?
आज वांगा जास्त प्रमाणात होतं आपलं.
हा
गावठी वांगा होतं पंचांगा, ते पण सहाशे रुपये गेलं. लाल वांगा होतं मेघना, एकदम सुपर क्वालिटी, हे पण साडेपाचशे सहाशे रुपये गेले. पाचशे पासून पुढे, साडेचारशे पासून सगळे सगळे वांगे पुढे गेले.
ओके, आणि बाकी नव्हतं काय काकडी?
बाकी काकडी होती, काकडी बाजार कमीच आहे. काकडी कशी पाऊस होतो, लोक कमी खाता लोक.
हा हा आणि
शंभर पासून दीडशे रुपये आपल्या काकडी गेलेली आहे.
दोडका कारला नव्हतं का?
दोडका पाचशे, साडेपाचशे रुपये झाली होता आणि कारला दोनशे अडीचशे रुपये झाली होता.
ओके,
पण वांग्याची परिस्थिती सुधारली, म्हणजे वांग्याचे खूप कमी होतं ते मध्यंतरी मिडियम झालं होतं, ते बाजार सुधारले.
दिवस होतं का? हा, शिमलाही सुधारली वाटतं पन्नास.
शिमला पण बाजार सुधारली. शिमला नव्हती आपल्याकडे, पण शिमलाची बाजार सुधारलेली आहे. अजून पुढे बाजार अजून वाढणार आहे भविष्यामध्ये, बऱ्यापैकी बाजार वाढतील अजून.
आनंदाची गोष्ट आहे. हा, जसं जसं शहर खुलतील तस तशी मागणी वाढेल आणि बाजार थोडी हळूहळू.
जास्त बाकीचे शहर खुलले पाहिजे, नाशिकला पाऊस असाच राहिला पाहिजे, तेव्हा अजून बाजारी वाढतील.
तर ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे हो, शेतकऱ्यांना पैसे होणं महत्वाचं आहे. कुठले कुठले मागे?
श्रीरामपूरचे माल पाचशे तीस रुपये विकलेला आहे.
धन्यवाद. वांग. ठीक आहे, धन्यवाद. हे सतराशे रुपयावाला पाहता सहा हजाराला,
दादा दादा पाच जाळी व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे बरं का. हा, नाव दाखवा, नाव दाखवा.
सहा हजाराला पाच जाळी,
हा,
अकराशे रुपये जाळी, बारा पंचे साठ.
बाराशे.
नाव नाव आहे पाहायचं का?
हा, नाही नाही, नाव दाखवा ना. नाव
आगावणे गोरवर, रवी कडवे गोरवर. हे लागतील किती रुपये?
हा, पाच झाले पासष्ट येतो तेराशे रुपये. कोणती व्हरायटी? पण मला पट्टी झाल्यावर दाखवाल का?
मग घेऊन जा ना पट्टीच तुम्हाला घेऊन जा, फक्त आता पैसे आम्हाला द्या.
काय करायचं? नाही नाही, पट्टी दाखवा बुवा असं मला त्यात लागली बुवा असं. काय नाव तुमचं?
रवी कडवे.
ओके, ठीक आहे, चला धन्यवाद.
फक्त दहा हजार चार हजार एक्केचाळीसशे एक हजार पाच दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी दहा हजार बेचाळीस पाच एक दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ त्रेचाळीस पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ चौवेचाळीस पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पंचे एक दोन पंचेचाळीस एक दोन पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास पाच एकतीस टाकली येणार नाही. सव्वा वीस वीस चाळीस वीस आठ हजार सव्वा साडे पावणे चौतीस पाच दहा वीस तीस पस्तीस सव्वा साडे पावणे छत्तीस सव्वा साडे पावणे सदोतीस सव्वा साडे पावणे अडतीस सव्वा साडे पावणे एकोणचाळीस सव्वा साडे पावणे चार हजार सव्वा साडे पावणे एक्के सव्वा साडे पावणे बे सव्वा साडे पावणे त्रे सव्वा साडे पावणे चौरे सव्वा पाच हजार एकावन्न सव्वा साडे पावणे बावन्न त्रेपन्न सव्वा साडे पावणे चोपन्न एक चोपन्न पाच दहा वीस तीस चाळीस पंचावन्न पाच दहा वीस तीस पंचेचाळीस छप्पन पाच दहा वीस तीस सत्तावन्न एक दोन पाच दहा वीस तीस अठ्ठावन्न सव्वा साडे पावणे एकोणसाठ पाच दहा वीस तीस सहा हजार पाच दहा वीस तीस एकसष्ट एक दोन एकसष्ट तीन दोन्ही बोलून घे.
इकून घेऊ का सर का त्या घेऊ ना थोडं माग.
साधा एकवीसशे एक बार दोन हजार पाच एक दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास एक दोन एकवीस साठ सत्तर ऐंशी नव्वद बावीस एक बावीस सौ रुपया एक बार दोन हजार पाच दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एक दोन बावीसशे पंचावन्न रुपये साठ पासष्ट सत्तर तेवीस चोवीस पाच दहा पंधरा वीस तीस एक दोन चोवीसशे तीस रुपये तीन वार साई सांगे.
ठीक आहे, दीड गाडी दीड गाडी दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, सव्वा, साडे पाच सौ.
चोवीसशे रुपये, बारा झाली चोवीसशे, बारा गुणिले एकशे नव्वद. शिवबाबा सोड रे, लोकांचा कलम खाणे एवढं.
काकड्या ओढल्या ना बारा काकड्या घेतल्या ना खाली ना वांगे.
भाऊ पंधरा रुपयापासून, दहा रुपयापासून हे मला दहा पंधरा वीस रुपये.
ए.